नुकतेच नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीवर झोपेत अतिप्रसंग करून तिचा खून करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटना ही राज्यभर आंदोलने करीत असून त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर तालुका एकलव्य संघटनेच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयास घटनेचा निषेध म्हणून निवेदन सादर करण्यात आले. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी झोपेत असणाऱ्या आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या आरोपींना शिक्षा देण्यात यावी व सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपी किशोर शिवदास वडार यांच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. याबाबत एकलव्य संघटनेच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आले व सदर घटनेबाबत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे तालुकाध्यक्ष किरण मोरे, प्रदेश सचिव विजय बर्डे, अमोल नाईक, उदय सूर्यवंशी, गोविंद गोळेसर, सुदाम तांबे, अनिल माळी, गोरख पिंपळे, सागर पवार, राहुल बर्डे, राहुल पवार, सुरेश पिंपळे, अशोक मोरे, गणेश बेंडकुळे, विलास पवार, ताराबाई भवर, जया पवार, मंगल सोनवणे, मंगल कुवर, मैना पवार आदींनी केली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिनांक 23 ऑक्टोबर 2011 रोजी सारंगखेडा येथे आदिवासी मुलीवर एका नराधमाने झोपेमध्येच बलात्कार केला. झोपेमध्ये बलात्कार करून त्या 15 ते 16 वर्षाच्या मुलीला मारून सुद्धा टाकले. मित्रांनो, आज विचार करण्याची वेळ आहे. एक महिलांचा कायदा एका दिशेने मोदी साहेब कडक करतात आणि दुसऱ्या दिशेने आदिवासी मुलींवर वारंवार अन्याय अत्याचार होत असतात. मग याला जबाबदार कोण? प्रशासन या शासन? त्यामुळे आमची एकलव्य संघटनेची एवढी मागणी आहे. या गोष्टीचा तर पहिला आम्ही प्रथमतः सिन्नर तालुका आणि सिन्नर शहर कमिटीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. सारंगखेडा येथे झालेल्या त्या नराधमाने ज्या मुलीवर बलात्कार केला त्याला तर मी म्हणतो फाशीपेक्षा एक मोठी शिक्षा झाली पाहिजे का जेणेकरून कोणी कुठल्याही कोणत्याही समाजामध्ये अशी घटना कधी घडू नये, ही आमची एकलव्य संघटनेची मागणी आहे. मित्रांनो, कोणाची आई असते, कोणाची बहीण असते, पण कोणी कोणाकडं कधी वाईट नजरेने बघू नये. आता कोण कोणत्या नजरेने चालले हे आपण सगळे बघतातच आहेत. पण आणि दुसरी गोष्ट, ह्यामध्ये आमच्या एकलव्य संघटनेच्या मागणीनुसार माननीय उज्ज्वलजी निकम साहेब यांची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये यांची नियुक्ती करावी व त्या त्या मुलाला अक्षरशः फाशीच्या वरची शिक्षा झाली पाहिजे, फाशीपेक्षा कडक शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढे कोणी अशी शिक्षा म्हणजे कोणाला कोणी उद्योग सुद्धा किंवा असा बलात्कार सुद्धा करणार नाही, ही आमची एक मागणी आहे.
या ठिकाणी सारंगखेडा येथे त्या मुलीवर नराधमाने अत्याचार करून फार तिच्यावर वाईट प्रसंग आणले, त्यासाठी आपण एकलव्य संघटनेच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावा. पोलीस साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना पण आपण निवेदन देत आहे का या नराधमाला अशी शिक्षा झाली पाहिजे का अजिबात कोणत्याही जिल्ह्यामध्ये, कोणत्याही तालुक्यामध्ये असे अन्याय अत्याचार होऊ नये. त्यासाठी आपण एकलव्य संघटनेचा पाठिंबा घेत आहोत. जिथं अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं आपली पूर्ण टीम जाणार आहे. त्या सारंगखेडा इथं आपण आता उद्या परवा साहेबांचं निवेदन जर झालं तर आपण नाशिक जिल्ह्यावरती पण आपण मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. साहेबांचा आदेश जर आला त्या अनुसार आपण सगळ्यांनी साहेबांचा आदेश आला सर्वांनी तयारी करायची. मग बघू त्या नराधमाला फाशी देता का काय देता. आपण ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सर्व सिन्नर तालुक्यातनं सर्व पूर्ण घर ना घर पिंजून काढायचं. पूर्ण महिला असो, पूर्ण बारीक सारीक पोरं घेऊन आज आपण कलेक्टर ऑफिससमोर जाऊन बसू. या ठिकाणी तहसीलदार साहेब जर आले असतील तर त्यांना निवेदन देऊ. एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा, त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
आदिवासी समाजावर असा अत्याचार होतोय ना, तर लेडीज ना इळा कोयता घेऊन हिंडायचं, मुंडके डायरेक्ट इकडे आणून तहसीलला टांगून ठेवायची, हे डेअरिंग ठेवायची, कोयते कुऱ्हाडी ना प्रत्येक जणांना संघ घेऊन हिंडायचे, बांधा संघ घेऊन हिंडायचे. लय अत्याचार होतो ना तर लेडीज नाही ना कोयत्या कुऱ्हाडी संघ ठेवायचा. तुम्ही एकटे ना इकडं जा, गावात जा, गवता कापायला जा, बाजारला जा, तर आपल्या अन्याय होतो ना, आपल्या सण होत नाही. याची प्रत्येकाने ना कोयते कुऱ्हाडीची ना वापर करा, बांधाचा करा, पण ते संघ ठेवा हात्यात.
एकलव्य संघटनेच्या वतीने आज सिन्नर तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे का गोरगरिबावरती अन्याय होतो आणि गोरगरिबाच्या मुलीवर अन्याय झाला. सारंगखेडा येथे झोपेत त्या गरीबाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि बलात्कार झाला. त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्या मुलीला त्याच्या परिवाराला न्याय मिळावा, एवढीच आमची सर्वांची एकलव्यतर्फे तहसीलदार साहेब आणि सिन्नर पोलीस स्टेशन PI साहेब यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.